ओम नमः शिवाय. सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे महाशिवरात्रि स्पेशल मराठी आणि नवीन अगदी स्पेशल उखाणे. संक्रांत झाली की वाट बघते कधी येईल शिवरात्र. संक्रांत झाली की वाट बघते कधी येईल शिवरात्र. शिवरात्रीच्या पूजाला काढते शिवपार्वतीचे चित्र. शिवरात्रीच्या पूजाला काढते शिवपार्वतीचे चित्र. शिवपार्वतीच्या मांडीवर बसले गणपती पुत्र. शिवपार्वतीच्या मांडीवर बसले गणपती पुत्र. रावांच्या नावाचे घातले मंगळसूत्र. रावांच्या नावाचे घातले मंगळसूत्र. शिवपार्वती सारीपाट खेळत बसले. शिवपार्वती सारीपाट खेळत बसले. सारीपाटाचे डाव पार्वतीने जिंकले. सारीपाटाचे डाव पार्वतीने जिंकले. महादेव रुसून अरण्यात जाऊन बसले. महादेव रुसून अरण्यात जाऊन बसले. त्यांच्यासाठी पार्वतीने भिलनीचे रूप घेतले. त्यांच्यासाठी पार्वतीने भिलनीचे रूप घेतले. भिलनीला बघून महादेव झाले मोहित. भिलनीला बघून महादेव झाले मोहित. रावांना आयुष्य मागते सासू सासऱ्यासहित. रावांना आयुष्य मागते सासू सासऱ्यासहित. कैलासावर बसले भगवान भोले. कैलासावर बसले भगवान भोले. त्यांच्या गळ्यात नागदेव डोले. त्यांच्या गळ्यात नागदेव डोले. शंभू महादेव हलाहल विष पिले. शंभू महादेव हलाहल विष पिले. विष पिल्याने कंठ झाला निळा. विष पिल्याने कंठ झाला निळा. संकष्टी सोमवार करावे सोळा. संकष्टी सोमवार करावे सोळा. बेलपत्र व्हावे एकशे आठ वेळा. बेलपत्र व्हावे एकशे आठ वेळा. रावांचे नाव ऐकण्यासाठी सुवासनीचा जमला मेळा. रावांचे नाव ऐकण्यासाठी सुवासनीचा जमला मेळा.